जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार, तर ह्याविषयी खूप मोठी बातमी आली आहे मित्रांनो. तर ती बातमी आपण ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करू. तर ही बातमी मीडियाद्वारे कळवली आहे शरद पवारजींनी. तर आपण ही बातमी काय आहे पाहू. त्याआधी मित्रांनो, तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, आणि आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, सबस्क्राईबचं बटन खाली आहे, तर मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या.
मला एक खात्री होती की सुचवल्याच्या नंतर याच्यातून काहीतरी पॉझिटिव्ह निर्णय घेतला जाईल आणि मला आनंद तो घेतला.
पण पवार साहेबांना उशीर झाला नाही का? कारण की मध्यंतरी बरंच राजकारण झालंय बीएमसी राजीनाम्यावरून पण पण आता त्यानंतर ते असं झालंय.
ते झालं नाही ना, उशिरा तर उशिरा, एकदा निर्णय होऊन गेला, त्यामुळे उगीच त्याच्यात काही फारसा आता कॉमेंट करण्याचा अर्थ नाही.
पवारसाहेब,
पवारसाहेब, राज ठाकरेंनी पहिल्यांदा पत्र लिहिलेलं होतं की ही निवडणूक याच्या भाजपने आपला उमेदवार देऊ नये म्हणून भाजपच्या नेत्यांना. पण संजय राऊत यांनी कोर्टाच्या आवारात बोलताना आपलं एक मत व्यक्त केलं की राज ठाकरेंचं पत्र ही भाजपची स्क्रिप्ट होती आणि म्हणून त्यांनी तशा पद्धतीची मागणी केली.
भाजपला त्यांचा पराभव स्पष्ट दिसला असा सर्वे आला आणि म्हणून मुरजी पटेल यांची उमेदवारी मागे.
असं आहे की मी.
तर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री होण्यासाठी दोन नावे काढले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, पहिलं नाव म्हणजे माळशिरस तालुक्याचे आमदार राम सातपुते आणि दुसरं नाव म्हणजे सांगोला तालुक्याचे आमदार बाबासाहेब देशमुख. तर मित्रांनो, ह्या दोघांपैकी तुम्हाला कोण वाटतंय सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री होईल, तर मला कमेंटमध्ये आपल्या प्रतिक्रिया कळवा.